तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज होती फिन निफ्टीची एक्सपायरी. तर मित्रांनो, इथे बघू शकतो तुम्ही, फक्त जो प्रीमियम आहे, इथे फक्त जो प्रीमियम आहे 17 रुपयाचा, 16-17 रुपयाचा प्रीमियम होता, तो डायरेक्ट एका स्पाईकमध्ये 65-60 रुपयापर्यंत गेलेला आहे. कारण ह्या कॅन्डलला इंडेक्समध्ये पाहू शकता, फिन निफ्टीच्या ह्या कॅन्डलला एक स्पाईक आली आणि स्पाईक आल्याच्या नंतर ही कॅन्डल 11 वाजून 30 मिनिटाची आहे आणि 11 वाजून 30 मिनिटाला हा जो प्रीमियम होता 22,350चा, 11 वाजून 30 मिनिटाला ह्या कॅन्डलमध्ये स्पाईक आली आणि हा जो प्रीमियम होता 17, 15, 16 रुपयाचा, तो डायरेक्ट 60-65 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. तर यामध्ये आपल्याला किती प्रॉफिट झाला असता एक लॉटमध्ये, आता आपण ते पाहूया. तर इथे वरती बाय ऑप्शनवरती क्लिक करतो, इथे लिमिट ऑप्शनवरती क्लिक करतो. इथे आपण 17 रुपये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे बघू शकता, बाय करण्यासाठी आपल्याला एक लॉट बाय करण्यासाठी 734 रुपये लागले असते आणि 734 रुपये लागले असते, 734 रुपये आपण इन्व्हेस्ट केले असते आणि 17 रुपयाला हा प्रीमियम बाय केला असता आणि 60 रुपयाला जर सेल केला असता, 734 रुपयाचे आपल्याला 2420 रुपये झाले असते. म्हणजेच आपल्याला 2 ते 2,500 रुपये एका लॉटमागं प्रॉफिट झाला असता, आपण जर 17 रुपयाला हा प्रीमियम बाय केला असता तर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.